मी सनातन संस्थेचा राष्ट्रीय प्रवक्ता चेतन राजहंस. आज सनातन संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत आणि या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने पुणे शहर जे सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं तिथे सनातन गौरव दिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज कोणीही उठतो आणि सनातन धर्माच्या विरोधात बोलतो, गरळोक करतो किंवा सनातन धर्म संपवण्याची भाषा करतो. अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी त्याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे आणि म्हणून आज सनातन धर्माच्या गौरवार्थ घोषणा देण्यासाठी आणि सनातन धर्मविरोधकांनाचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही सगळे नव्वदहून अधिक हिंदू संघटना, आध्यात्मिक संघटना, मंदिरं, धार्मिक संप्रदाय, क्रीडा संस्था, संगीत संस्था, कला संस्था एकत्रित आलो आहोत आणि सनातन धर्माच्या रक्षणासाठी, सनातन धर्माच्या गौरवासाठी आणि सनातन धर्माच्या हितासाठी आम्ही ही आज दिंडी काढत आहोत. मी सगळ्यांना आवाहन करेन की आपणही या दिंडीमध्ये सहभागी व्हावं आणि पाच मिनिटं चालून आपलं धर्म कर्तव्य बजवावं. नमस्कार.